टप्पा अनुदान, टप्पा अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
अ, सर्वांना नमस्कार. मागील बारा दिवसापासून शिक्षक समन्वय संघाचं आझाद मैदानावर जे धरणे आंदोलन बेमुदत सुरू आहे, आंदोलनाची आमची एकमेव संविधानिक मागणी अशी आहे की मंत्रिमंडळाचा जो चौदा ऑक्टोबरला निर्णय झालेला आहे, त्या निर्णयानुसार याच आर्थिक अधिवेशनामध्ये आम्हाला जे काही वाढीव टप्प्याचं बजेट लागतं ते बजेट वाढीव टप्प्याचं देऊन आमच्या ज्या काही पगारी आहेत त्या पगारी वाढीव टप्प्यामध्ये द्याव्यात, ही आमची प्रमुख मागणी आहे. परंतु दुर्दैव असं आहे की भारतामध्ये जवळपास महाराष्ट्र हा अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आणि जी डी पीच्या बाबतीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असताना सुद्धा आज शिक्षणासारख्या क्षेत्राकडं अत्यंत दुर्लक्षित असा अर्थसंकल्प अजित माननीय अजित पवार यांनी खऱ्या अर्थाने सादर केलेला आहे. आणि एकीकडे हे सांगतात की आम्ही सक्षम आहोत, आमचा महाराष्ट्र प्रगती करतो आहे. अरे, जे भविष्य घडवणारे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना जर अठरा अठरा वर्षे पगार मिळत नसेल तर तुम्ही कुठला महाराष्ट्र घेऊन बसलात आणि कोणता महाराष्ट्र तुम्ही सक्षम करत आहात? एवढी धुळपेक महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोळ्यामध्ये हे राजकीय लोक करत आहेत. यांना खऱ्या अर्थाने आम्ही मेजॉरिटीनं आलोत. हे अजित पवार सारख्या अत्यंत मला असं म्हणायचं आहे की अर्थमंत्री आहेत ते, त्यांनी जबाबदारीनं बोललं पाहिजे, पण त्यांचं पवित्र अशा विधिमंडळामध्ये एक धमकीवजा स्टेटमेंट असं आलेलं आहे की आम्ही आंदोलन करत असताना ते धमकीवजा स्टेटमेंट देतात की अरे तुम्ही काय, तुम्ही शिक्षक काय आमचं वाकडं करणार आहात, साक्षात ब्रह्मदेव जरी आला तरी आमचं कोणी सत्ता आमची घालू शकत नाही. ही धमकी आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला सत्तेची एवढी मस्ती आलेली आहे आणि एकीकडे सांगतात की आमच्या बजेट नाहीये, आमच्याकडे खऱ्या अर्थाने आमची टणटण चालू आहे. माझं माननीय अजित पवारला स्पष्ट म्हणणं आहे, अजित दादा टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर बजेट नसेल आणि तुम्हाला जर अर्थ खातं सांभाळता येत नसेल तर तुम्ही सरळ सरळ राजीनामा द्यावा. मी स्वतः अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे. देशाचं बजेट कसं निर्माण होतं, पैसा कसा निर्माण होतो आणि पैसा कुठं कशा पद्धतीनं त्याचा विनियोग करायचा ते आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो. अहो, मागं एका अक्षरशः एका शिक्षकाने आत्महत्या केली. नागरगोजे सर बीडचे, तीन वर्षाची मुलगी आहे आणि त्या मुलीला चिठ्ठी लिहितात ते, सरकारना नाही लिहित, आणि त्या चिठ्ठीमध्ये सांगतात की गेंड्याची कातडी पांघरलेलं हे सरकार आहे, ते माझं ऐकत नाहीये, पण पोरी तू तीन वर्षाची जरी असशील तर मला माफ कर, पण तू जेव्हा मोठी होशील तेव्हा मात्र तुला लक्षात येईल की तुझा बाप चांगला होता, कारण तो शिक्षण क्षेत्रात काम करत होता, तो या देशाचं भविष्य घडवणारा, या देशातले विद्यार्थी घडवणारा आणि देशाची व्यवस्था कशी चालावी अशी माणसं निर्माण करणारा तुझा बाप होता. असं तीन वर्षाच्या पोरीला चिठ्ठीमध्ये लिहून माझा शिक्षक आत्महत्या करतो. मागच्या आठवड्यामध्ये जवळपास चार शिक्षक कोणी हृदयविकाराच्या झटक्यानं गेलेला आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे आणि राष्ट्र संविधानिक मागणी आहे ना आमची, आम्ही काय त्यांच्या घरातलं मागतोय का? अजिबात नाही. आम्ही एवढंच म्हणतोय, तुम्ही शासनादेश काढलेला आहे, तेव्हा मुख्यमंत्री होते, आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते आदरणीय शिंदे साहेब, शिक्षण मंत्री होते आदरणीय केसरकर साहेब, तेव्हाही खरं तर अर्थमंत्री होते अजित पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब. म्हणजे शासन त्यांचंच होतं, त्यांनी शासन आदेश काढतात आणि त्यांचं शासन पुन्हा आल्यानंतर जर शासन आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर हा संविधानाचा अपमान आहे.